ऍसिडिटीचा त्रास बहुतेक जणांना जाणवतो. भरपूर खाणं, नीट पचन न होणे, अयोग्य आहार आणि दोषपूर्ण जीवनशैली यामुळे ऍसिडिटीचा त्रास होतो. ऍसिडिटी झाली की त्यावर औषध घेतल्यास तेवढ्यापुरते बरं वाटतं, पण या औषधाचे साईड इफेक्ट खूप होतात. अशावेळी ऍसिडिटी घालवण्याचा सुरक्षित उपाय करायला हवेत. ऍसिडिटीचा सुरक्षित उपायामध्ये पुदिन्याचा समावेश होतो. पुदिन्याचे सेवन केल्याने ऍसिडिटीचा त्रास कमी होण्यास त्रास होत मदत होते. ऍसिडिटी कमी करण्याचे पाच प्रकारे करता येते. त्याचबरोबर आरोग्य इतर लाभही होतात. पुदिन्याचे पाने चावून खाल्ल्याने ऍसिडिटी कमी तर होते, शिवाय पोटाला थंडावा मिळतो. पुदिना जीवाणूरोधी असल्याने पोटात जीवाणूंचा संसर्ग टाळता येतो. पुदिना चावून खाल्ल्याने पोटातील किडे तर मरतात, शिवाय मौखिक आरोग्य सुधारण्यास मदत होते. ऍसिडिटीवर उपाय म्हणून पुदिन्याचे पाने सकाळी उपाशीपोटी चावून खावी. त्याकरता दहा ते बारा पाने स्वच्छ धुवून घ्यावी, नंतर ती खावीत. पुदिन्याचा चहा आरोग्यदायी असतो. पुदिन्यामध्ये पोट थंड करणारा मेंथॉल हा घटक असतो. यामुळे शरीराचा पी एच बॅलन्सही सुधारतो. पुदिन्याचा चहा पिल्याने चयापचय क्रियेला वेग वाढतो आणि अन्न नीट पचायला मदत होते. पुदिना चहा कोणत्याही कारणाने होणारे अपचन आणि ऍसिडिटी दूर करते. ऍसिडिटीचा त्रास होत असल्यास सकाळी नेहमीच्या दुधाच्या चहाऐवजी पुदिन्याचा चहा प्यावा. पुदिन्याचा चहा तयार करण्यासाठी दहा ते बारा पानं घ्यावी. छोटा अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा सैंधव मीठ आणि दोन कप पाणी घ्यावे. सर्वात आधी पाणी मंद आचेवर उकळून घ्यावे. पाणी उकळले की त्यामध्ये पुदिन्याचे पानं, मिरे आणि सैंधव मीठ घालून पाणी पुन्हा पाच मिनिटे उकळावे. नंतर चहा गारून घ्यावा. नंतर तो प्यावा. ऍसिडिटी कमी करण्यासाठी पुदिन्याचे सरबतही फायदेशीर असतं. पुदिन्यामधील मेंथॉल या घटकामुळे ऍसिडिटी लगेच कमी होते. त्याचबरोबर छातीत होणारी जळजळ कमी होण्यास मदत होते. पुदिन्याच्या सरबताचे चयापचय क्रिया वेगवान होऊन वजन कमी हो होण्यास मदत होते. पुदिन्याच्या सरबत करता एक कप पुदिन्याचे पानं, एक लिंबू, चार चमचे साखर, अर्धा चमचा भाजलेलं जिऱ्याचे पूड आणि अर्धा छोटा चमचा सैंधव मीठ. पुदिना स्वच्छ धुवून निथळून घ्यावा. हे मिश्रण वाटून घ्यावं. वाटलेले मिश्रण गाळून घ्यावं. एका ग्लासमध्ये अर्धा ग्लास पुदिन्याचे मिश्रण आणि अर्धा ग्लास पाणी मिसळून ते हलवून घ्यावं. पुदिन्याचं सरबत तयार होईल. पुदिन्याचा ताक ऍसिडिटी आणि वाढलेलं वजन कमी करण्यास फायदेशीर आहे. ताकामुळे पोटात थंडावा निर्माण होतो. याचबरोबर ऍसिडिटी कमी होण्यास मदत होते. पुदिन्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. पुदिन्याचे अँटीऑक्सिडंटचे प्रमाण भरपूर असते. पुदिन्यात असलेले जीवनसत्व पेशींचे रक्षण करतात. पुदिन्यामुळे पचनास मदत करणारे विकार निर्माण होण्यास मदत होते. पुदिन्याचं ताक तयार करण्यासाठी दही किंवा ताक, पुदिन्याची त्या पंधरा ते वीस पाने, आल्याचा छोटा तुकडा, कोथिंबीर, भाजलेले जिरे, सैंधव मीठ आणि साधे मीठ, एक हिरवी मिरची, दोन ग्लास पाणी. पुदिन्याचे ताक करताना मिश्रण मधून आल्याचा तुकडा, मिरची, पुदिन्याचे पानं, कोथिंबीर हे सर्व एकत्र मिक्स करून घ्या, बारीक करून घ्यावे. नंतर ते मिश्रण ताकात घालून सैंधव मीठ, साधे मीठ, भाजलेले जिरे घालून ताक चांगलं हलवून घ्यावं. पुदिन्याचे ताक तयार होईल. पुदिन्याचा रायता खाण्यास जेवल्यानंतर होणारी ऍसिडिटी कमी होण्यास मदत होते. गॅस, अपचन यासारख्या समस्या दूर होण्यास मदत होते. आतड्यामध्ये पाचक स्राव निर्माण होण्यास मदत होते. पुदिन्यामध्ये दाह विरोधी गुणधर्म असल्याने ऍसिडिटीमुळे होणारी पोटाची जळजळ आणि छातीतील जळजळ कमी होण्यास मदत होते. पोटाच्या स्नायूंना आराम मिळतो. पुदिन्याचा रायता करण्यासाठी तीन वाट्या पुदिन्याचे पानं, एक किसलेली काकडी, दोन वाटी दही, हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे, चाट मसाला, सैंधव मीठ, भाजलेले जिऱ्याचे पूड, थोडी साखर आणि सैंधव मीठ घ्यावं. पुदिन्याचा रायता बनवते पुदिन्याचे पानं, कोथिंबीर धुवून घ्यावी. मिक्सरमधून पुदिन्याची पानं वाटून घ्यावी. मोठ्या भांड्यात दही घ्यावं. दह्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो घालावं. त्यात किसलेली काकडी घालावी. जिरेपूड, चाट मसाला, चवीनुसार सैंधव मीठ आणि साधे मीठ आणि साखर घालून रायता चांगला हलवून घ्यावा. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि डाळिंबी दाणे घालावे. हा रायता थोडा वेळ फ्रीजमध्ये थंड होण्यास ठेवावा. अशा प्रकारे आपण पुदिन्याचा वापर करून ऍसिडिटी, पचनाच्या समस्या, गॅस अशा अनेक विकारापासून आराम मिळण्यास फायदा होतो.